मग लागे वारा मनुष्य देहाचा. एवढं सगळं फिरून माणसाच्या देहाला आलोय ना, मग इथं येऊन तरी कळावं ना नेमकं जगायचंय कशासाठी, नेमकं करायचंय काय, नेमकं आलोय कशासाठी, या माणसाच्या देहात येऊन तरी समजावं ना. कारण की भगवंताने ज्या काही 84 लक्ष निर्माण केल्या, प्रत्येक गोष्ट सगळ्या योनी चारही खाणीमध्ये प्रत्येक गोष्ट समान दिली. भय, निद्रा, मैथून सगळं समान आहे. फक्त माणसाच्या देहाला आल्याच्या नंतर माणसाला बुद्धी नावाची गोष्ट देवाने दिली, जेणेकरून त्या बुद्धीचा वापर करून जन्म मरण संपावं. जे काही पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू 84 लक्ष योनीचा फेरा चाललाय, हा थांबवावा, चुकवावा, कधीतरी भगवंतापर्यंत पोहोचावा, मोक्ष मुक्ती समजावी, यासाठी एक संधी म्हणून माणसाचा देह भेटलाय. मग खरंच ज्याच्यासाठी भेटलाय त्याच्यासाठी वापरला का हो? आता इथे एवढे सगळे जण बसलाय, तेवढ्या माझ्या महिला मंडळी आहेत, आपण सगळे जण आहेत, मला सांगा खरंच ज्याच्यासाठी भेटलाय त्याच्यासाठी वापरतोय? अजिबात. मग आपल्याला समजत नाही ना, म्हणून समजून सांगायला येत आहेत माझे साधू संत. अवतार धारण केलाय साधू संतांनी, बाबा खरंच माझ्या सामान्य जनतेला कळावं, बाबा आलोय जन्माला पण नेमकं जगतोय आपण कसं, जगायचंय कसं हे कळावं, यासाठी अवतार धारण केला. आणि खरंच त्यांच्याविषयी महात्म्याविषयी तरी काय वर्णन करावं, काय सांगावं. एकदा ना नारद महर्षींना प्रश्न पडला, बाबा जीवनामध्ये नेमकं संतांचं काय महात्म्य, संत कशाला म्हणतात, संतांचं असं काय महात्म्य आहे जीवनामध्ये. आता देवाला समजेना नेमकं नारद महर्षींना काय सांगावं. एवढे ज्ञानी आहेत, त्यांच्यासारखे दुसरे ज्ञानी आजपर्यंत कुणी पाहिलेले नाही, यांना प्रश्न पडावा, वेगळं काही सांगावं बाबा संत म्हणजे नेमकं काय. देवालाही प्रश्न पडला, पण तरी देवाने सांगितलं बाबा पृथ्वीवरती जायचं, तिथं गेल्याच्या नंतर एक सरडा आहे, त्या सरड्याची जाऊन भेट घ्यायची, ते तुम्हाला सांगेल संतांचं महत्व काय. आता म्हटलं बाबा सरड्याने काय सांगावं आपल्याला, नेमका सरडा आहे तो काय सांगेल. पण म्हटलं देवाने सांगितलं ना जाऊन भेट देऊन. ज्या ठिकाणी सांगितलं भगवंताने त्या ठिकाणी गेले, तो सरडा होता, तो पहिल्या एका जाळ्यावरती बसलेला होता, त्याच्या जवळ गेले, जाऊन विचारलं बाबा देवाने तुमच्याकडे पाठवलंय, मला सांगा ना संतांचं महात्म्य काय, संतांचं काय असं महत्व आहे. पण जसं जाऊन विचारलं त्याच ठिकाणी प्राण सोडले त्या सरड्याने. आता प्राण सोडले, परत देवाकडे गेले, देवा तिथं जाऊन विचारलं पण संतांचं महत्व काय त्यांनी सांगितलं नाही, प्राण सोडले, तुम्हीच सांगा आता. म्हटले बाबा अजून एकाची भेट घ्यायची, एक पोपट आहे, त्याला जाऊन विचारा, त्याला जाऊन भेटा, तो सांगेल नेमकं काय. ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी गेले, तिथं जाऊन भेट घेतली, पण तिथं जाऊन जेव्हा विचारलं त्यानेही प्राण सोडले. परत प्रश्न पडला, आता नेमकं हे होतंय काय समजेना. परत देवाकडे गेले, देवा अहो त्यांनीही नाही सांगितलं, त्यांनी सुद्धा प्राण सोडले, आता तुम्ही सांगा ना नेमकं संतांचं महात्म्य काय. पण म्हटले एक राजा आहे, खूप वर्षानंतर पुत्र प्राप्ती झाली आहे आणि त्या लहानशा लेकराला जाऊन विचारायचं नेमकं संतांचं महात्म्य काय. अरे देवा असल्या याच्यात कशाला पाडताय. त्या सरड्याला जाऊन विचारलं त्यांनी प्राण सोडले, नंतर पोपटाला जाऊन विचारलं त्यांनीही प्राण सोडले. आता तर राजाचं पोरग आहे, एवढ्या वर्षांनी मुलगा झालाय, एवढं नवस सगळं काही करून पुत्र प्राप्ती झाली, त्याला जाऊन जर विचारलं भलतंच काय झालं तर माझं अवघड होईल. देवा मला पाठवू पण म्हटलं नारद महर्षी माझ्यावर विश्वास आहे ना, मी सांगतो ना मग जाऊन भेटा. म्हणजे आता एवढंच सांगताय तर एकदा नाही म्हणून भेटून ज्या ठिकाणी सांगितलं, ज्या राज्याच्या राज्यामध्ये गेले, आता एवढ्या वर्षाने मुलगा झालाय, सगळा सुंदर सोहळा चाललाय, भारी सगळं नियोजन केलंय, सगळे अख्खी राजाची प्रजा त्या ठिकाणी जमलेली आहे, सगळं काही आहे. आणि ज्यावेळेस महर्षी आलेले पाहिले, पाहिल्याच्या नंतर मोठं स्वागत केलं महर्षींचं, सुंदर सगळं महर्षींसाठी नियोजन केलंय. ज्या ठिकाणी मुलगा आहे त्या राजवाड्यामध्ये तिथं घेऊन गेले. पण तिथं गेल्याच्या नंतर पाळण्यात झोपलेले लहानसं लेकरू, त्यांनी पाहिलं बाबा महर्षी आले, महर्षींनी पाहिलं लहानसं लेकरू पाळण्यात झोपलेलं आहे. पण जसं पाहिलं बाकीच्यांची नजर चुकून त्या लेकराला दिसणं. मला सांगा संतांचं महात्म्य काय? पण ते लहानसं जन्मलेलं लेकरू सांगू लागलं, सांगतंय महर्षी ज्यावेळेस अरण्याच्या जन्माला होतो तिथं विचारायला आले, माझा तो जन्म संपला आणि पुढचा जन्म प्राप्त झाला. नंतर पोपटाच्या जन्माला गेलो, तिथंही आले, तिथंही येऊन तुम्ही विचारलं बाबा संतांचं महात्म्य काय, तोही माझा जन्म चुकला. ज्या योनीमध्ये कोटी कोटी वेळा फेऱ्या घ्यावा लागणार होता, पण ते कोटी कोटी वेळा फेरा न घेता तुमच्या फक्त एका भेटीने अख्खा तो फेरा चुकलाय आणि परत आता हा मनुष्य देह प्राप्त झालाय. मग मला सांगा ना, याच्यापेक्षा वेगळी संतांचं महात्म्य तुम्हाला काय सांगावं? फक्त तुमच्या भेटीने त्या जन्माच्या यातना माझ्या संपल्या, त्या मृत्यूच्या यातना संपल्यात आणि एवढा सुंदर हा गणला जाणारा मनुष्य देह प्राप्त झालाय. मग संतांच्या भेटीचं अजून काय महात्म्य सांगावं, संतांविषयी अजून काय महात्म्य सांगावं? खरंच जर पाहिलं ना आपल्यालाही जीवनामध्ये तसं संत भेटावे, पण परिस्थिती अशा अति दुर्लभ गोष्टीमध्ये नेमकी संतांची भेट नाही. भेटणं सोपं नाही. तू म्हणता ताई आम्हाला कितीतरी भेटल्यात, कितीतरी बघितले ना आम्ही महाराज आहेत, कितीतरी बुवा बघितले, पण ढिगभर माळा घातल्या, भगवी कपडे घातली, गणगोया ओवाळल्या म्हणून कोणी संत होत नाही. संत नेमके कसे असावेत ना, संतांविषयी शास्त्रामध्ये काही वर्णन आहे. संत कसे असावेत? ते म्हणतात संत श्रोत्रिय असावेत, ब्रह्मनिष्ठ असावेत आणि कृपाळू असावेत. आता थोडेसे शब्द अवघड आहेत, पटकन कळणार नाही. पण श्रोत्रिय याचा अर्थ असा त्यांनी वेद अध्ययन केलेलं असावं, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण याचं अध्ययन त्यांनी केलेलं असावं. ब्रह्मनिष्ठ म्हणजे ब्रह्माविषयीचं ज्ञान, स्वतः ते ब्रह्मात तल्लीन असावेत. आणि कृपाळू म्हणजे आपल्यासारख्या जो सामान्य जनता आहे, आपल्यासारखे जे जडजीव आहेत, आपल्याविषयी तळमळ त्यांच्या अंतकरणामध्ये आहे, सामान्य जनतेविषयी कळवळा त्यांच्या अंतकरणामध्ये, असे संत जीवनात भेटणं गरजेचं आहे. आणि ते संत सांगितले तो अति दुर्लभ, पण ते संत सुद्धा खरंच येत आहेत आपल्यासारख्यांसाठी, भेटणार आहेत आपल्याला सुद्धा भेटणार, पण कळलं पण पाहिजे हो. कधीतरी त्यांची भेटही झाली पाहिजे. आणि जोपर्यंत ते भेटत नाही ना तोपर्यंत या जगण्याचा अर्थ समजू शकत नाही, या जीवनातही होऊ शकत नाही. तू म्हणता ताई आम्हाला काही कळत नाही ना आमचं, आम्ही सगळं नियोजन करतोय भारी, सगळं मस्त करून ठेवलंय, भारी घर बांधलंय आम्ही, मोठ्या गाड्या आहेत, 4-2 चांगल्या दारामध्ये उभ्या, भरपूर पैसा आहे, प्रॉपर्टी सगळं व्यवस्थित केलंय, मग आमचं काही हितच झालं नाही का? बरोबर का? सगळं केलंय मग हित झालं नाही का? पण महिला मंडळ मला सांगा, प्रामाणिकपणे सांगा, एक बंगला आहे, शेजारी दुसरा उभा करा, हित होणार आहे?
होणार आहे का? भारी 4 गाड्या दारामध्ये उभ्या आहेत, मग 5 एकरची 25 एकर बागायती झाली, त्याच्यामध्ये जीवनाचं हित, गाडीत, बंगल्यात, पैशात, प्रॉपर्टी जीवनाचं हित सांगितलं का? पण नेमकं आहे कशात हे कळलं? हित या जीवनाचं कशात आहे ते समजलं पाहिजे. ते साधू संतांनी सांगितलं, ते म्हणतात हित ते करावे.
हित ते करावे देवाचे
त्याच्यावर चांगले म्हणलं म्हणताय ना, खरंच तुमचं 100% बरोबर आहे. आमच्याकडे घर आहे, गाड्या आहेत, पैसा आहे, प्रॉपर्टी. म्हणतात ताई एवढं सगळं चांगलं आहे, पण आत्ताच पोराचे खायचे पियाचे दिवस आहे. म्हणलं म्हणताय खायचे पियाचे दिवस आहे, पोरग खाईल पण, खाता खाता पिईल पण, आणि समोर दांडकं घेऊन पुढे उभा राहील. अगोदर कळावं प्रत्येक आईला, प्रत्येक माऊलीला लक्षात यावं, प्रत्येकीला कळावं महत्वाची गोष्ट त्या लेकर जीवन घडवण्यासाठी त्या मुलांचं काय गरजेचं आहे, कोणती गोष्ट महत्वाची. ज्या वेळेस आमच्या आईला समजेल ना त्याच वेळेस ती गोष्ट पोरांपर्यंत पोहोचणार आहे. नाहीतर आमची आई जर आज म्हणायला लागली पोरांचे खायचे पियाचे दिवस आहेत, पोरांना नंतर मायाचं कधीतरी पाहू, नंतर पाहता येईल, सांगू शकत नाही, सांगता येत नाही. त्यामुळे आकळलंय ना तोपर्यंत समजून घ्या. आवडतं का माझ्या देवाला ते? पटतं त्या भगवंताला? सगळ्यात गरजेचं आहे. बिना मायेचा भक्त माझ्या देवाला आवडत नाही बरं का. तू म्हणता ताई एवढं सगळं करतोय, सगळं भारी चाललंय, मग माया वाचूनच काय अडतंय? सगळं केलंय, मग माया वाचून काय राहतंय? मला सांगा, आपल्या घरात जर सून आणायचं असेल किती तपासून बघतो, बघतो ना प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट तपासून पाहतोय आम्ही, चालणं बोलणं सगळं. पण आपल्या घराला साजेल अशी नावागावाचं स्थळ पाहणार, आपल्या घराण्याला साजेल असं घर पाहणार, सगळी गोष्ट बघून घेतो. समजा पोरगी बघायला गेलो बाहेर गावी, आमच्याकडे पोरगी बघायला आले तुम्ही, तिथं आल्याच्या नंतर पोरगी पाहिली, बसणं बोलणं झालं, चहा नाश्ता आटोपला आणि आपली मुलगी त्यांना पसंत पडली, मुलाला मुलगी आवडली, मुलीलाही मुलगा पसंत पडला. पण सगळं आवडल्याच्या नंतर ज्यावेळेस घराच्या बाहेर पडलो, घराच्या बाहेर आल्याच्या नंतर गाडीच्या जवळ गेलो, दार उघडणार, गाडीत बसणार, तेवढ्यात सांभाळ तुमचं घरदार सगळं सुंदर सांभाळ, सगळं हजार पगार आहे महिला मंडळ, मग दिसायला खूप सुंदर आहे, चालेल का? थोडा विचार करून बोला, सध्या दुष्काळ आहे, पाण्याचं नाही पोरी. आपल्या गळ्यात असणारी पवित्र तुळशीची माळ आहे, कपाळाला असणारे गोपीचंदन टिळा आहे, आपल्या अंतःकरणामध्ये असणारे साधू संतांविषयीचं प्रेम आहे, त्या माझ्या भगवंताची ओळख आहे. ती असावी ना आपल्या घरात, कळावी ना त्याचं महत्व आपल्याला. आणि जो तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून म्हटलं थोडीच करा, पण थोडी सुद्धा माझ्या देवाला आवडणार, थोडी सुद्धा त्या भगवंताला पटणारी असावी. हे दुसरं कुठेही सांगितलं जात नाही, कुठंतरी एखाद्या पेपरमध्ये एखाद्या चॅनलवरती सांगणार नाही, सांगितलं आपल्याला साधू संतांनी, सांगतायत साधू संत, म्हणून तुकोबाराय म्हणतात अभंगाचं प्रथम चरण.
तुम्ही संत
चुकीचे कीर्तन हे जे काही समजून सांगितलं अशा संतांविषयी माझे तुकोबाराय म्हणतात, त्यांच्यासारख्यांविषयी मजसारख्या पतितानं काय सांगावं, मजसारख्या पामरानं काय वर्णन करावं. पण खरंच जर वाटत असेल ना कधीतरी जीवन जावं, कधीतरी या जीवनाचं कल्याण व्हावं, केल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवता यावा. कारण की खरंच जर परिस्थिती पाहिजे, विश्वास काय असतो ना, सुंदर उदाहरण सांगून जाईल तुम्हाला. विश्वास नेमकं कशाला म्हणतात? एकदा प्रतिज्ञा केली होती आणि प्रतिज्ञा म्हणजे आपल्यासारख्या एखाद्या पडवीतल्या सामान्य व्यक्तीची नाही. प्रतिज्ञा कोणाची आहे? गंगापुत्र स्वतः हस्तिनापूरच्या गादीचं रक्षण ज्यांनी केलंय, हस्तिनापूरचे महाराजा असे असणारे पितामह भीष्म, म्हणजे भीष्माचार्यांची प्रतिज्ञा आहे. भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली आहे, दुसऱ्या दिवशी पृथ्वीवरती एकही पांडव जिवंत ठेवणार नाही. स्वतः भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली आहे. जे स्वतः प्रतिज्ञेने देवदत्त झाले असे असणारे भीष्माचार्य, त्यांची प्रतिज्ञा आहे. मला काही झोप लागली, स्वतः भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी देवाला काही झोप येईल. रात्रभर चालू आहे, एका कुशीत दुसऱ्या कुशीत दुसऱ्या कुशीत या कुशीवर सारखी डळमळ डळमळ चालू आहे देवाची. देवाला असं वाटत बाबा करावं करावा काय समजेना, दुसऱ्या दिवशी यांना वाचवावा कसं लक्षात येईल काय ना माझ्या भगवंताला. पण देवाचा आवाज ऐकल्यानंतर पटकन उठले, जागे झाले. देवा अहो साखर झोपेची वेळ येईल आणि झोपमोड करता नेमकं झालं काय? पहाटे पहाटे आले, कशासाठी उठवताय देवा? पण भगवंताला आता त्यावेळेस अर्जुनाला झोपलेलं पाहिलं. देवाने विचारलं, बाबा तुला काय प्रतिज्ञा झाली युद्धभूमीवरती ठाऊक नाही का? देवा अहो माझ्याच समोर झाली, माझ्या समोर पितामहानी प्रतिज्ञा केली आहे. अरे प्रतिज्ञा माहित नाही का देवा? मला माहिती आहे. दुसऱ्या दिवशी एकही पांडव राहणार नाही, मग तू तर त्यांच्यातलाच आहे देवा, मीच त्यांच्यातला आहे. ठाऊक आहे, मग तुला भीती नाही का वाटत? तुला टेन्शन नाही का? भीती नाही वाटत का? दुसऱ्या दिवशी आपण जिवंत राहणार नाही. आता समजा आपणच एखाद्याने कल्पना करा, आपल्याला कळलं बाबा दुसऱ्या दिवशी आपला मृत्यू आहे, झोप लागेल? मृत्यू तर खूप लांबची गोष्ट आली. जर समजलं संध्याकाळी आपल्या घरावर दरोडा पडणार आहे, कोणी झोपेल का? दरोडा पडणार आहे कळलं तरी झोपू शकत नाही. आता आपल्याला मरण येणार आहे, आपण दुसऱ्या दिवशी राहणार नाही हे समजल्यावर झोप कशी लागेल? पण तरीही अर्जुन झोपलेला आहे. देवाने विचारलं, बाबा एवढं सगळं झालं, तुझ्या समोर पितामहानी प्रतिज्ञा केली, आजपर्यंत एकही शब्द खोटा ठरला नाही, एकही प्रतिज्ञा फोडली गेली नाही, मग तुला भीती नाही का वाटत? तुला कसली काळजी नाही वाटत? तुला झोप कशी लागली? त्यावेळेस अर्जुन देवाला म्हणतो, देवा तुम्ही विचारताय ना मला झोप कशी लागली, तुम्ही विचारताय ना मला भीती का नाही वाटत? जेवढं उत्तर अर्जुनाने दिलं तेवढं उत्तर जरी घरी घेऊन गेलं ना, अर्जुनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अर्जुन भगवंताला म्हणताय, अर्जुन आपल्यासाठी सुद्धा येतील, आपल्यालाही भेट देतील, पण कधीतरी विश्वास ठेवता यावा संतांवरती, विश्वास असावा त्या भगवंतावरती. विश्वास जर असेल तरच माझा भगवंत भेटणार आहे, तरच कुठेतरी काही जीवनाचं कल्याण होणार, त्याशिवाय होऊ शकत नाही. बाकी कशावर तरी विश्वास ठेवण्यापेक्षा थोडंसं त्या संतांवरती विश्वास ठेवा, कारण की खरंच अवतार धारण केला ना, तुमचा अवतार कृष्ण धराया कारण उद्धराया जन जड जीव. आपल्यासारख्या सामान्य जनतेचा उद्धार व्हावा, आपल्याला परमार्थ कळावा यासाठी अवतार धारण केलेले माझे साधू संत आहे. पण कधीतरी त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती चालता आलं पाहिजे, त्यांच्यासारखं जीवन जगता आलं पाहिजे. किती सुंदर जगले ते. माझ्या जनाबाई आहेत, मीराबाई आहे, माझी मुक्ताई आहे, माझे नाथबाबा आहेत, माऊली आहे, माझे तुकोबाराय आहेत. किती सुंदर आयुष्य आहे. अख्खं आयुष्य माझ्या भगवंतासाठी, आपल्यासारख्या सामान्य जनतेसाठी. माझ्या माऊलींची परिस्थिती पाहिली, वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ लिहिला. एकच स्वप्न आहे अंतःकरणामध्ये, मराठी याच्या नगरी ब्रह्म विद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखाची उरी होऊ दे या जीवा. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ लिहिलाय हो. फक्त माझ्या सामान्य मायबापाला समजावं नेमकं भगवान श्रीकृष्णांनी गीतेद्वारे काय उपदेश केला, पण संस्कृतमध्ये समजत नाही हो. त्याचं रूपांतर प्राकृतमध्ये ज्ञानेश्वरीत करून ठेवलंय. आज आपल्या 16 वर्षाच्या पोरांची परिस्थिती पाहिली, आमच्या पोरानं ज्ञानेश्वरी आहे काय अजून बघितली सुद्धा नसेल. आहे ना महिला मंडळ घरामध्ये सगळं आहे आमच्याकडं, गीता आहे, गाथा आहे, हरिपाठ आहे, ज्ञानेश्वरी सगळं आहे, पण नुसतंच लाल कपड्यात गुंडाळलंय आणि देवाच्या फरतावर ठेवून दिलाय. मला सांगा त्याच्यावर किती दिवे लावाल आणि किती अगरबत्त्या ओवाळल्यानंतर त्यातलं ज्ञान समजेल हो? लक्षात येईल? समजू शकत नाही. कधीतरी उघडून पाहणं गरजेचं आहे, कधीतरी त्याचं श्रवण होणं गरजेचं आहे.
एक तरी ओवी अनुभवावे अनुभवावे, एक तरी ओवी अनुभवावे.
एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी अनुभवावे.